ठीक, आता आपण बघूया कॉस्मेटिकमध्ये म्हणजे मेकअप आर्टिस्ट ब्रँड आहे, अं, जे तुम्हाला म्हणजे काही बजेटमध्ये हवी, काही बजेट्समध्ये कमी, पण त्याचे तुम्हाला टेक्स्चर्स छान भेटतील असे ब्रँड्स आता आपण बघूया. जसं हा तुम्ही बघत आहात फॉरएव्हर फिफ्टी टूचा आय शॅडो पॅलेट आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मोस्टली शेड्स येतील, हे वाले शेड्स येणार त्याच्यामध्ये आय शॅडो पॅलेटमध्ये. हा तुम्हाला जेल बेसमध्ये येतो.
Okay.
त्याच्यावर तुम्ही तुमचे शिमर्स वगैरे पण लावता ना, तर त्याचे टेक्स्चर्स एकदम छान राहतात.
ओके.
ठीक आहे, हा पॅलेट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला येणार हा करेक्टर पॅलेट. हे लिपस्टिक आहे. लिपस्टिकचं तुम्ही अं, वेगवेगळे शेड्स क्रिएट करू शकता, क्रिएट पॅलेट आहे.
Shades आहेत. ओके.
त्याच्यानंतर हे येणार तुम्हाला फाउंडेशन, एक येणार पी एस सीचा फॉरएव्हर फिफ्टी टूचा. पी एस सी ब्रँड पण आपल्याकडे अवेलेबल आहे. मेकअप आर्टिस्ट प्रोफेशनल ब्रँड्स आहेत हे फॉरएव्हर Fifty to.
ओके. काय प्राइस रेंज जाते?
सगळ्यांची वेगवेगळी आहे. जसं तुम्ही पी एस सीचं बघाल, तुम्हाला थाउजंड पर्यंत फाउंडेशन जाणार.
ओके.
अं, हा तुम्हाला वन सिक्स फोर नाईन पर्यंत जाणार.
ओके.
असं म्हणजे थाउजंड टू थाउजंडच्या रेंजमध्ये येणार.
ओके.
हे लूज पावडर आहे. I मॅजिकचा आय शॅडो पॅलेट आहे, प्रोफेशनल रेंजमध्ये आहे.
ओ
त्याच्यानंतर हे स्पॉटलाइटचं येणार तुम्हाला आय शॅडो पॅलेट. जसं आय शॅडो पॅलेट तुम्ही बघू शकता.
ये वाला परफेक्ट रहेगा.
Eye shadow palette
wow, असं आहे बघा, सगळे शेड तुम्हाला भेटेल याच्यात आणि डिस्काउंट भी मिळेल त्यावर.
डिस्काउंट आर अवेलेबल आहे.
परफेक्ट है मैम.
आणि त्याच्यानंतर हा येणार हे मेकअप आर्टिस्ट ब्रँडचे म्हणजे आहे प्रोडक्ट.
ओके.
आणि त्याच्यामध्ये हा हायलायटर येणार तुम्हाला फॉरएव्हर फिफ्टी टूचा रेव्होल्युशनचा, सॉरी, हायलायटर पॅलेट आहे हा.
हं. ओके, रिव्होल्युशन. ओके. हे आता सगळे आपण पाहिले ते मेकअप आर्टिस्टचे प्रॉडक्ट पाहिले.
ते जास्त आपल्या ह्याला मध्ये ऑडी लुक वगैरे करणार नाही फेसला.
काचे प्रॉडक्ट बघतोय. फाउंडेशन आहे विथ एस पी एफ.
Natural
याची
ग्लो पण
ग्लो
काय प्राइस जाते?
येणार आहे. आणि स्किन
फोर फोर्टी नाइन है, इस पे भी डिस्काउंट करके आएगा.
देते ना शेड तुम्हाला एक मी एक मिनिट हा.
ये फ्लिका का आई शेडो है जो वाटर प्रूफ है, स्प्रेड वगैरह नहीं होता.
हे बघा, F P five number.
ये इसका Beauty blender फ्लिका brand का बहुत सॉफ्ट भी है और फ्लिका का हाई कवरेज का फाउंडेशन है, एस पी एफ विथ है, प्लस इसका
ओके.
स्प्रे बॉटल है उधर.
प्राइस एट नाइन्टी नाइन है, इस पे भी आपको डिस्काउंट मिलेगा.
हा शेड मी दुसरं
ओके, और ये क्या है?
ये ब्यूटी ब्लेंडर है मैम,
काढलेला, हा टेस्टर आहे, तुम्हाला भेटेल सेम शेड.
ओके, याची काय प्राइस जाते?
हे बघा, इथे दाखव.
और वन नाइन्टी नाइन है, इस पे भी डिस्काउंट मिलेगा.
अच्छा, आणि हे आय शॅडो आहे ना?
आई शेडो है,
याची काय प्राइस रेंज आहे?
विथ थोडासा स्पार्कल, हेवी स्पार्कल नाहीये याच्यामध्ये.
ट्रिपल नाइन है, इस पे भी आपको डिस्काउंट करके मिलेगा.
तुम्ही टेक्स्चर चेक करू शकता ब्लेंड करून.
ओके, फ्लिकाच्या याच्यावर पण तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल.
आणि हा कसा H D
हा.
सब पे आपको discount करके मिलेगा.
look, waterproof, long lasting packaging, but हा प्रॉपर शेड जाणार तुम्हाला.
ओ, आता आपण हे नायकाचे प्रॉडक्ट बघतो आहे.
तुम्ही जास्त डार्क शेड घेतला तर डल करणार, पण आपण फाउंडेशन जरी तुम्ही तुम्हाला मी ऍप्लिकेशन करून दाखवलं ना, एक शेड लाईटच आपण फाउंडेशन पण घ्यायचं आणि ते थोडंसं सेटल व्हायला ना टू थ्री मिनिट लागतं.
यात तुम्हाला लिपस्टिक पासून खूप रेंज मिळेल याच्यामध्ये तुम्हाला. फाउंडेशन,
आपण जरी उन्हामध्ये वगैरे जरी गेलो ना तरी तो सेटल होतो.
आय शॅडो.
तुम्ही
हाँ, लूज पाउडर
हा
अजून एक शेड
है
हा.
डार्क घेतला ना तर तो स्किनला डल करणार मॅडम.
जो वाटर प्रूफ है, पोर मिनिमाइज.
उन्हामध्ये गेल्यावरती काही त्याचे हे नाही.
मैम फिर से एक बार करो, रिटर्न भी करती हूँ. आपको नायका के सब प्रोडक्ट्स यहाँ पे अवेलेबल मिलेंगे.
चलेगा ना रेंज दिखना
फाउंडेशन हाई रेंज से लो रेंज तक है.
ओके.
ये फोर पोर मिनिमाइज फाउंडेशन है, फुल कवरेज का, हाई कवरेज का है, प्लस वाटर प्रूफ भी है, जो आपको एट फोर्टी नाइन का प्राइस है, ट्वेल्व परसेंट ऑफ करके आपको मिलेगा.
त्याच्यापेक्षा हा एक शेड सी फ्रेश आहे. हे बघ, दोन
ओके.
अ, इसमें सेवन फिफ्टी प्राइस का फाउंडेशन है, सिक्स फोर्टी नाइन प्राइस का फाउंडेशन है।
तो पाच नंबर आहे. हा सांगा, मी तुम्हाला व्यवस्थित सजेस्ट करते.
ऑल the मैट जो आप डेली यूज कर सकते हो।
जर की तुम्ही हा शेड घेतला ना, तर स्किनला ना पूर्ण डल करणार.
आपको कंसीलर मिलेगा हाई कवरेज का, ये भी ऑयल कंट्रोल वगैरह करेगा।
बघ,
आपको नायका का सबसे रनिंग शेड चाय शेड मिलेगा, लिक्विड लिपस्टिक जो वाटर प्रूफ है।
दुसरं दाखवू? लूज पावडर पाहिजे ना? काय पाहिजे तुम्हाला? लूजच पाहिजे का? हा लूज आहे.
किस किस मैट लिपस्टिक मिलेगा, plus ultra matte lipstick,
की कॉम्पॅक्ट दिखा दूँ?
Okay
compact दाखवू?
matte lux lipstick
मी तेच
okay
और सबसे अ, सबसे रनिंग में Super light lipstick.
बोलते, कॉम्पॅक्ट दाखवू काय दाखवू तुम्ही सांगा मला.
Okay काय लिपस्टिकची रेंज जाते?
सबका अलग अलग प्राइस है मैम। कम प्राइस में थ्री ट्वेंटी नाइन, उसमें भी आपको डिस्काउंट करके मिलेगा.
इसके भी चेंज के लिए चाहिए.
ओके.
हाई रेंज की लिपस्टिक अपने पास एट फोर्टी नाइन की है, तो सबसे बेस्ट लास्टिंग में फुल डे लास्टिंग रखेगी ये वाली लिपस्टिक.
ओके.
आई शेडो में मॅटमध्ये आहे, आई
मॅटमध्ये आहे.
एक तुम्हाला कॉम्पॅक्ट पण दाखवते थोडं
शेडो पण आहे,
ओके
शिमर मध्ये बघायचं असेल तर बघून घ्या.
ten in one, four in one, छोटा आई शेडो चाहिए तो छोटा आई शेडो भी है.
ओके. याची प्राइस काय जाते आय शॅडोची?
सिक्स नाइन्टी नाइन है, उसमें भी आपको डिस्काउंट करके मिलेगा मैम.
सिक्स नाईन्टी. ओके.
एक हा पण बघा, हा पण थोडा
पाहू शकता त्यांच्याकडे नायकाचा पूर्ण रेंज आहे.
क्लीन करू का हे?
यावर पण तुम्हाला भरभरून डिस्काउंट मिळणार आहे.
क्वालिटी वाईज छान आहे. मेकअप आर्टिस्ट यूज करतात हे प्रोडक्ट्स.
ओके.
जसे हायलायटर झालं फोर इन वनचं, सिंगल सिंगल पॅलेट करण्यापेक्षा फोर इन वनचा एक हा पॅलेट यूज करू शकता. थ्री डी लुक देणार हा पण हायलायटर आहे. चार शेड येणार त्याच्यामध्ये, एक रोज गोल्ड येणार, पिंक मध्ये येणार, गोल्ड मध्ये येणार, लायटर गोल्ड येणार. असे फोर शेड आहे, ते पण दाखवून देते तुम्हाला.
आहे.
शेड्स खूप छान आहे आणि त्यांचं लास्टिंग टेक्स्चर पण खूप छान आहे.
पिगमेंटेड आहे.
पिगमेंटेड आहे.
काय रेंज जाते याची?
हे तुम्हाला इम्पोर्टंटची कमी रेंजमध्ये टू नाईन्टी नाईन. हे तुम्हाला टू हंड्रेड थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये खूप छान छान प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत.
ओके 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 बजेटमध्ये मिळून जाईल.
हा, हे बजेट प्रोडक्ट्स आहे.
हे हायलायटर आहे, चारचा सेट आहे, त्याची पण प्राइस रेंज आहे
हा सहाचा सेट आहे.
थ्री फोर्टी फाय रुपीज आहे. पाहू शकता हे सगळे प्र-, वेगवेगळ्या प्रकारचे ब्लशर आहे, हायलायटर आहे, भरपूर व्हरायटी यामध्ये.
हे लिपस्टिक पॅलेट्स आहेत.
आणि हे लिपस्टिक पॅलेट आहे. ब्रँड पाहू शकता तुम्ही, सगळं ब्रँडेड आहे, प्रोफेशनल मेकअप यूज करतात ते आहे. याच्यात तुम्हाला दहा कलर भेटतील. टू नाईन्टी नाईन प्राइस आहे, पण यावर पण डिस्काउंट. ही टॅटू कसं आहे?
ते पॅचेस आहेत मेहंदीचे.
हा, हे किती रुपयाला आहे? ओके, पन्नास रुपये पर पीस आहे. पाहू शकता वेगवेगळे पॅटर्न,
मॅरेज ऑफचे आहेत, मिक्स आहे.
मेरी जोकचे सगळे मिक्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे lip, lip liner ninety nine रुपीजला मिळून जाते.
मेरी जो lip pencil ninety nine shade आहेत त्याच्यातले. याची काय प्राइस जाते मॅडम?
सिक्स ट्वेंटी नाइन है, इसमें भी आपको अच्छा डिस्काउंट करके मिलेगा.
हा पूर्ण सेट येणार आणि हा सेट कितीला येईल?
मध्ये वन फोर्टी नाइन है, इसमें भी आपको डिस्काउंट करके मिलेगा.
ओके, अकराशे पन्नास याची एम आर पी आहे. नेल लॅम्प आहे शीलचा. हे शील प्रोफेशनलचं ड्रिल मशीन आहे.
Five double nine M R P.
किती आहे?
Two five double nine.
Two five double nine. Okay, पण तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. तसंच यांच्याकडे रागाचे पण प्रॉडक्ट आहे. हे मामा अर्थ पाहू शकता. हे आयलॅशेस आहे, फिफ्टी रुपीज पासून स्टार्टिंग आहे.
फ्रेश आहे. सेम आहे जसं ते शुगर.
हे बघा, फोर्टी नाईन रुपीज आहे, याच्यावर पण डिस्काउंट मिळेल. त्याचसोबत ही पिंक बेरीचं आहे आयलॅशेस, त्याची प्राइस जाते थ्री नाईन्टी नाईन. हा पूर्ण सेट आहे, तीन पीस, दहा पीस येतील याच्यात.
शुगरचं प्रायमरची काय प्राइस आहे का श्रद्धा याची?
लिपस्टिकची, ओके, ही इनसाइडची लिपस्टिक आहे, याची प्राइस जाते टू नाईन्टी फाय. हे पहा, पूर्णपणे मॅट आहे आणि twenty four hours long lasting आहे. पाहू शकता, हे शीलचे पूर्ण जेल पॉलिश पूर्ण सेट लावलेला आहे नेल्सचा. हे सर्व प्रकारचे तुम्हाला ह्याच्यात मिळून जातील.
ब्लॅक आणि जेड ब्लॅक आहे, प्लस मॅट पण आहे.
थ्री सिक्स्टी कलर आहे.
आजकाल जास्त मॅट वगैरे जास्त चालतं.
बाद में बताएगी बिजी है.
ड्रायचं काय रेंज आहे यांच्याकडे?
सेवन फोर्टी नाईन पासून स्टार्टिंग आहे.
ओके, ते मॅक्सिमम किती?
Maximum two one double nine Philips.
Okay
ते पण आहे, तुम्हाला भेटून जाईल. जेल फॉर्म आहे, ग्लिटर फॉर्म आहे.
ओके
हे बघा, सगळेच नेल नेल्स नेल आर्ट पण आहे आमच्याकडे.
ओके, काय रेंज याची?
शंभर पासून स्टार्टिंग आहे.
ओके, हंड्रेड रुपीज पासून स्टार्टिंग आहे.
हो मॅम, हो, स्टार्ट आहे. ग्लिटर पण भेटून जाईल, नेल आर्ट पण भेटून जाईल तुम्हाला. नॉर्मल ऑल, मतलब जैसे ड्रेसेस पे आपको चाहिए तो उस पे भी आप ले सकते हो.
हेअर एक्सटेन्शन पासून सगळं मिळेल तुम्हाला.
हेअर एक्सटेंशन पण आहे, सगळं मिळेल तुम्हाला. डिस्काउंट पण भेटून जाईल.
त्यासोबत इथे सगळ्या गोष्टींवर तुम्हाला डिस्काउंट मिळेल. बाराशे तेराशे मध्ये नेकलेसची.
तसेच हेअर हेअर एक्सेसरीज आहे, यावर पण तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. व्हॅनिटी बॅग बघतो आता आपण. पाहू शकता मटेरियल खूप छान आहे, जे एक मेकअप आर्टिस्ट मोस्टली वापरतात ते सगळंच तुम्हाला एका छताखाली सगळ्या गोष्टी मिळत आहेत. काय रेंज जाते मॅडम याची?
व्हॅनिटी बॅग
हे तुम्ही सेपरेट पण करू शकता.
छोटीशी ऑर्डर असेल तर सेपरेटली कॅरी करता येते. त्याच्यानंतर हे तुम्हाला मशिनरीज वगैरे ठेवायला, इथे वेगळं तुमचं काय सामान असेल ठेवायला, त्याच्यामध्ये तुम्हाला हे पण दिलं जातं गॅप्स बनवायला.
ओके, गॅप दिले जाते. डिटॅचेबल आहे, तुम्ही वेगवेगळं करू शकता. ची प्राइस रेंज जाते साडेसात हजार प्राइस जाते. हे तुम्ही डिटॅचेबल करून कमी जास्त तुम्हाला असेल तेव्हा तुम्ही कॅरी करू शकता, कुठेही नेऊ शकता. इझी. फर्स्ट फ्लोअरवर ज्वेलरीचं सेक्शन बघतो आपण. यांच्याकडे भरपूर अशी व्हरायटी आहे. सात हजाराचा आहे.
हा, जसं तुम्ही हा बघता.
पाहू शकते या सात हजार असले तरी भरपूर काम केलेले आहे नाजूक, म्हणून त्याची प्राइस जास्त आहे. आणि हे रेंटने पण देतात?
नाही, रेंट नाही आपल्याकडे.
रेंट नाही. ओके
आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा येणार अमेरिकन डायमंड, हा तुम्हाला सा आठ हजारापर्यंत येईल.
ओके ओके अच्छा,
इयरिंग्स तुम्हाला थाउजंड पासून म्हणजे फाय हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे, तुम्हाला थाउजंडच्या वर
ओके ओके फाय हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे, ते थाउजंडच्या वरपर्यंत जाईल याची. आणि बँगल्स कसे आहेत मॅडम? आता आपण बँगल्स डिझाईन्स पाहतोय.
सेट येणार.
स्टार्टिंग बँगल्सची फाय हंड्रेड पासून आहे, ते दो तीन हजारापर्यंत जाईल. आणि ब्रायडलची कशी आहे मॅडम?
हे तुम्हाला थ्री थाउजंड प्लसच आहे.
ओके okay one gram jewellery.
त्याच्यानंतर One gram gold आहे.
ओके, काय रेंज जाते याची?
हे तुम्हाला सगळे कॉस्टली जाणार. वन ग्रॅम आहे म्हणजे तुम्हाला two thousand three thousand above.
Above असणार. ओके, यांच्याकडे भरपूर असे सेट आहे, पण आता सगळीच आपण दाखवू नाही शकत. तरी मॅडमनी त्यांचा वेळात वेळ काढून आपल्याला पूर्ण सहकार्य केलंय. खूप सारं कलेक्शन दाखवलंय, बघायला मिळते तुम्हाला. बघा, राजवाडी सेट, सिल्वर सेट, वेगवेगळे प्रकारचे सेट आहेत.
हे तुम्हाला बाराशे साडे बाराशेचे आहे.
ओके, बघा याच्यावर कसं मस्त काम केलंय.
बघू शकता.
हे तुम्ही वेडिंगला तुम्ही कॅरी करू शकता. काय रेंज जाते मॅडम याची?
तुम्हाला थ्री थाउजंड प्लसच येईल.
ओके, खरंच त्याच्यावर खूप छान असं वर्क केलेलं आहे. पूर्ण असं पूर्ण पार्टी वेअर आहे. हे पहा, प्राइस असली तरी यावर सगळ्यावर डिस्काउंट मिळेल तुम्हाला ह्याच्यावरच. तरी आपण जास्तीत जास्त कलेक्शन दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळ्यावर तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. आणि हे क्लिप्स आहे. ओके, क्लिप्सची स्टार्टिंग रेंज फक्त थर्टी फाय रुपीज पासून आहे. बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप्स आहे.
ट्वेंटी थर्टी रुपीज वाले पण आहेत, असं काही नाही.
ओके, नॉर्मल रेंज आहे.
हेच नॉर्मल रेंज. बॅग्स बघूया.
हा हा आता आपण
हे बॅगचे कलेक्शन्स आहेत जे मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले, बघू शकता.
ओके, खूप छान असं कलेक्शन आता आपण ह्यांचा
क्लच बॅग पासून तुम्हाला ऑफिस वेअर पर्यंत बॅग्स अवेलेबल.
काय रेंज जाते मॅडम यांची?
तुम्हाला इथे ते थाउजंड पासून फोर थाउजंड फाय थाउजंडच्या रेंजमध्ये तुम्हाला पर्सेस.
ओके
त्याच्यामध्ये तुम्हाला असे हे येणार, तुम्हाला क्लच सारखी पण यूज करू शकता.
ओके ओके ओके, पाहू शकता आतलं मटेरियल पण खूप छान आहे. ओके ओके, काय रेंज जाते मॅडम याची?
त्याच्यानंतर तुम्ही तिला अशी हँड कॅरी पण करू शकता. ही तुम्हाला वन थाउजंड प्लस आहे.
ओके, खरंच त्या मानाने तशी आहे ती. आतून पण तसंच कपडा वगैरे खूप छान आहे, डिझायनर आहे. ही तुम्ही कशात पण यूज करू शकता.
ही ऑफिस वेअर आहे. हे पण तुम्हाला असे फुल पण यूज करू शकता तुम्ही, ऑफिससाठी पाहिजे ऑफिससाठी शोल्डर यूज करू शकता.
ओके, शोल्डर बॅग पण यूज करू शकता. काय रेंज जाते मॅडम याची?
मटेरियल खूप सॉफ्ट आहे. ही तुम्हाला येणार eleven thousand, sorry eleven hundred, अकराशेला येणार तुम्हाला ऑफिस वेअर.
Okay, eleven thousand. Okay, अकराशेला जाते. ओके ओके ओके,
ही तुम्हाला जाणार साडेपाचशे पर्यंत डेली युजेससाठी.
अच्छा, साडेपाचशे मध्ये डेली यूजसाठी. ह्याची आतून कशी जरा दाखवता का?
क्वालिटी येईल तुम्हाला अशी त्याची.
ओके, असं क्वालिटी असणार साडेपाचशे मध्ये. प्राइस रेंजनुसार तुम्हाला याची क्वालिटी मिळून जाईल.
हे क्लचेस आहेत असे नॉर्मल यूज वाले.
ओके.
हे येणार तुम्हाला सहाशे रुपयाला.
ओके, पाहू शकता सहाशे रुपयाला आहे. यावर पण डिस्काउंट तुम्हाला मिळेल.
जर मेन्शन नाही आहे.
Okay okay one thousand plus आहे त्याची प्राइस. हे टॉप्स बघतो आता आपण. तरी स्टार्टिंग रेंज काय याच्यामध्ये?
ह्याच्यावर स्टार्टिंग तुम्हाला टू हंड्रेड पासून.
ओके, टू हंड्रेड घेऊ तसं मग आपली प्राइस असेल.
त्याच्यानंतर वन ग्रॅम गोल्डमध्ये गोल्ड
वन ग्रॅम गोल्डमध्ये मंगळसूत्र आणि इयरिंग्स आहे. काय रेंज आहे याची मॅडम?
इयरिंग्स नाही ना आपल्याकडे, मंगळसूत्र येईल वन ग्रॅम गोल्डमध्ये.
ओके.
ते तुम्हाला चार हजारापर्यंत येईल.
अच्छा, आणि हे बँगल्स आहे.
त्याच्यानंतर बँगल्स.
ह्यांच्याकडे भरपूर सारे makeup product, hair care, skin care सर्व प्रकारच्या गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली एकाच शॉपमध्ये तुम्हाला मिळतील. त्यावर पण तुम्हाला भरभरून डिस्काउंट देण्यात येईल. तेव्हा नक्की विजिट द्या. BEAUTY SPOT station जवळच आहे अगदी, हं, ठाणे वेस्ट. नक्की विजिट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.